संतांचं नाव पण काम मात्र फसवणुकीचं. संत शिरोमणी सावता महाराज उद्यानात पर्यावरणाच्या नावाखाली चालतंय एक हौदभर दिखावा. कागदोपत्री योजना, पण प्रत्यक्षात केवळ जनतेच्या पैशांचा खेळ. जाधववाडीतील सेक्टर 16मध्ये असलेले संत शिरोमणी सावता महाराज उद्यान इथं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं कंपोस्ट खत तयार करण्यासाठी एक मोठा हौद बांधला. पण वास्तवात हा हौद म्हणजे फक्त फोटोसाठी बनवलेला खड्डा. दररोज उद्यानातला पालापाचोळा गोळा केला जातो. हौद भरला की ट्रॅक्टरमध्ये टाकून तो थेट कचरा संकलन केंद्रात नेला जातो. तिथं तो जाळला जातो किंवा सडत ठेवला जातो. म्हणजे खत नाही, फक्त कचऱ्याचं प्रदूषण. ही योजना प्रत्यक्षात राबवली तर कंपोस्ट खतापासून सुद्धा पालिकेला उत्पन्न मिळू शकते. एका स्थानिक नागरिकानं सांगितलंय, हौद आहे पण खताचं एक दाणं तयार झालेलं नाही. हे सर्व केवळ पैसा लाटण्यासाठीच खेळ आहे. संतांचं नाव घेतलं पण त्यांच्या विचारांची पायमल्ली केली. ही योजना नाही, ही जनतेची फसवणूक आहे. देखरेख करणाऱ्यांनीच कबूल केले की उद्यान बांधल्यापासून एकही गोणी खत तयार झालेलं नाही. मग प्रश्न असा आहे, इतक्या वर्षात कंपोस्ट योजनेच्या नावाखाली नक्की काय तयार झालं? खत की भ्रष्टाचाराचं खत पाणी? हे फक्त एक उद्यान नाही, हे प्रशासनाच्या प्रामाणिकतेचे आरसे आहेत. नागरिक आता फसवणुकीच्या या सावल्यातून बाहेर येत आहेत. ते विचारत आहेत, संतांच्या नावाखाली जर लूट चालली तर श्रद्धा कुठं उभं राहील? हौद रिकामा आहे, पण जनतेचा संताप ओसंडून वाहतोय.